महाराज काळे तांदुळवाडी.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे हरे. चला काळे महाराज चला.
राम हरे हरे
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सद्गुरु सच्चिदानंद रामदास सद्गुरु सच्चिदानंद अवधूत चिंतन
बाबा, मारुती बाबा की जय. श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. मनोजवम मारुततुल्यवेगं जितेंद्रिय बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आज या ठिकाणी सद्गुरू मारुती बाबा दंदाले यांच्या तिसऱ्या पुण्यतिथी या निमित्ताने आपण सर्वजण खूप बाहेरून आलेले साधक मंडळी, तर सर्वांनी खूप मोठा त्रास करून या ठिकाणी उपस्थिती केली, त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद करतो. आणि खरोखर या शेवता गावातील ग्रामस्थ आणि आपले साधक वैरागड गावातील ग्रामस्थ आणि साधक बंधूंनी खूप असं मोठं नियोजन केलेलं आहे आणि त्या नियोजनास्तव आणि खरोखर ही आज प्रवचनरूपी सेवा माझ्यासारख्या एक सामान्य माणसाला संधी दिली आणि खूप असं या ठिकाणी खूप मोठं असं नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो.
वैरागड वैरागड
जैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांतला अशी कामू विषयावर. खरोखर आज या ठिकाणी सर्वांच्या हृदयास्थ बसलेला राम हा खरोखर आपण सर्व जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. तरीसुद्धा या ठिकाणी मारुती बाबा यांच्या माझा फक्त एकवेळेस संवाद झालेला आहे आणि खरोखर तुम्ही आलेले खूप भाग्यवान लोक आहात, तुम्हाला त्यांचे खूप चांगल्यापैकी साथ भेटलेले आणि माझ्या हृदयामध्ये जे नामाचं बीज ज्यांनी पेरलं ते असे गुरुवर संतोष महाराज लासूर स्टेशनकर.
हे यांना पण मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि आपल्या सध्यांचं सर्वांचं सध्याचं सध्यास्थान म्हणजे संतोष बाळा लासू स्टेशनकर यांनी खूप असं बहुमोल असं या नामाचं खूप मोठं श्रेष्ठ असं आपण सर्वांना आपण ते सहकार्य करत आहात, त्याबद्दलसुद्धा खूप धन्यवाद करतो. एक कबीर महाराजांचा दृष्टांत सांगतो तुम्हाला. रामानंद स्वामी हे खूप मोठे रामभक्त होते. ज्यावेळेस कबीर महाराज रामानंद स्वामीच्या आश्रमात गेले आणि रामानंद स्वामींनी कबीर महाराजांना सांगितलं, कबीरा आपल्याला आज रामाचा अभिषेक करायचा आहे आणि तू गावात जा आणि एक लोटा भरून गाईचं दूध घेऊन ये. तर कबीर महाराज गावाच्या बाहेर गेले आणि मेलेली गाय होती गावाच्या बाहेर आणि त्या गाईपुढं एक चाऱ्याची पेंडी टाकली आणि मेलेल्या गाईजवळ दूध घेण्यासाठी बसले. त्यावेळेस रामानंद स्वामी आणि कबीर महाराजांना जाऊन फार वेळ झाला का आले नाही बघायला गेले तर कबीर महाराज मेलेल्या गाईजवळ बसलेले होते. आणि रामानंद स्वामी कबीर महाराजांना विचारत होते, अरे कबीरा ही मेलेली गाय कधी दूध देईल? त्यावेळेस कबीर महाराजांनी त्यांना सुंदर असं उत्तर दिलं, महाराज मेलेली गाय जर दूध देणार नाही तर तुमची दगडाची मूर्ती तुम्हाला काय अनुभव देईल? त्यावेळेस संत म्हणतात, त्यावेळेस त्यांनी सांगितलं ही मेलेली गाय ते त्यावेळेस कबीर महाराज म्हणतात, मग निर्जीव दगडाची काय करशी पूजा, ते तुझं निर्जीव काय देईल? असं म्हटल्यानंतर रामानंद स्वामींनी कबीरांना हात जोडले, कबीरा असे तू मेरा शिष्य आणि मै तेरा गुरु. अशा पद्धतीने सर्वांना आप आपल्या श्रीपाद बाबा रामदास बाबांनी जे नाम दिलेलं आहे ते नाम आजही आपण माझ्या मते एक आपण सातशे वर्षापूर्वी आधीच्या संप्रदायामध्ये गेलेलो आहे. कारण की ज्यावेळेस संतांनी त्या सातशे वर्षापूर्वी गेलं आणि तोच तेच नामचिंतन आपल्याला आज आपल्या श्रीपाद बाबा रामदास बाबा मारुती बाबांनी आपल्यापर्यंत आणून दिलेलं आहे. आणि आपण खरोखर त्या नामाचं नामचिंतन करून त्या नामाचा अनुभव घ्यावा ही सगळ्यांनी मा मी सांगतो. आणि माझे प्रवचन इथं संपून बोलण्यासारखं खूप आहे, पण मग बाकीच्यांना सुद्धा याचा लाभ भेटला पाहिजे म्हणून मी या ठिकाणी थांबतो. जय.
पुंडलिकावरती हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.